प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. रणी असतलंकनाथ विषाद काळ नवे येतो सौमित्र करावा सावचित हाची पुरुषार्थ पय आम्हा.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम मंत भगवान बाबा महाराज की जय. माधव बाबा महाराज की जय.
डबल घ्यायची. रणी असतलंकनाथ विषाद काळ नवे येतो सौमित्र करावा सावचित हाची पुरुषार्थ पय आम्हा.
ग्रंथ ग्रथे एकनाथ महाराज काय म्हणतात आणि काय सांगतात बाबा, कथा भाग सांगू लागले. आज घागरवाडा आम्ही परळीकडून इथं शक्तीला आला. इथं सगळी आमचीच वंशावळ आहे. मी नागरगोजे, हे नागरगोज्याचं गाव आहे. बरं, मी नागरगोजे नाही, दुसरा बी आला तर त्याला इथं बसवायचा अधिकार आहे. असो, मग लक्ष्मणाला शक्ती हाणली, रावण पळून जाऊ लागला. पळून या रावणाशी विजयी झाला रघुनंदन. पुढं काय झालं?
रावण लंपन रण मेळी राम येऊन या सौमित्रा जवळी शक्ती बेदून या हृदय कमळे द्रातळे परवेशली.
ओ रावणाला पळवून लावलं. राजा राम लक्ष्मणापाशी आले, मूर्छना येऊन पडलेला बघितला, शक्ती आर पार घुसलेली होती. काय झालं महाराज पुढे?
जैसे सर्प पर्वत वाबळी तैसे शक्ती भेदली हृदय कमळी ते देखून आता वेळी राम कवळी बंधुस्नेह.
आता काय झालं म्हणतात, अरे जसे टेकामध्ये सर्प घुसावेत तशी शक्ती लक्ष्मणाच्या शरीरात घुसलेली होती. रामानं हुंबारडा फोडला आणि पुढं असणार, अहो ज्या रामानं रामायणात 12 महिने रामायण ऐकणारे कळतंय, मेल्याला बामणाचं पोरग उठविल आणि हे सका भाऊ उठवा येत नव्हता का? आता राम काय करतात ते ऐका.
राम कृपाळ संपूर्ण शक्ती उपळवाया जाण, वाचवाया लक्ष्मण, करी स्पर्शन अमृतास्ते.
रामानं काय केलं? लक्ष्मणाचं डोकं मांडीवर घेतलं. अरे जगात लक्ष्मण पडल्यामुळं शोकांतुळीत वातावरण झालं. शक्तीला हात रामानं लावला. अरे ज्या रामाच्या पोटात 33 कोटी देव आहेत, 12 ज्योतिर्लिंग, चार धाम, सप्तपुऱ्या, 18 मसुबा खंडोबा ज्या रामाच्या पोटात आहे, त्यानं लक्ष्मणाला जवळ घेतलं आणि शक्तीला हात लावला. लावल्याच्या नंतर
शक्ती भेदली हृदयात, तिसी श्रीरामे लावून आत.
वा वा वा.
सोये उपड पाहत, बहुत विरजिते नाना युक्ती.
लक्ष्मणाच्या शक्तीला हात लावला. आता कसं म्हणते तो, जास्त माणूस सिरियस असलं पुण्याला न्या, मुंबईला न्या, तसं काही जण सांगू लागले शक्ती उपटिल्याच्या नंतर लक्ष्मण वाचल, काही जण म्हणू लागले शक्ती उपटिल्याच्या नंतर लक्ष्मण मरल. काय केलं ते ऐका.
शक्ती उपडिताची जाण, लक्ष्मणाचा जाईल रे प्राण. एक म्हणती ऐसे आपण सर्वता जाणन करावे.
शक्ती उपडताची जाण लक्ष्मणाचा जाईल प्राण. काही जण म्हणू लागले अरे शक्ती उपटिल्यास लक्ष्मण मरल, काही जण म्हणू लागले नाही मग उपटिल्याच्या नंतर वात होऊन मरल, मग काय करावं? आता कसं म्हणते तर एखाद्याचं जास्त दुखू लागलं की अरे अंबाजोगाईला न्या सरकारी दवाखान्यात, कुठं बी न्या, नीट व्हायचं असल्यास इथं बी होतंय धारूरला. तसं तिथं अनेक लोक वेगवेगळं बोलू लागले.
बाप कृपाळू रघुपती त्यांचे उपक्षणी नाना युक्ती, शक्ती उपडी आणि हस्ती कृपामूर्ती कृपाळू.
रामानं काय केलं? सगळ्याचं ऐकून घेतलं ना, आपण बी काय करायचं?
पुढील वाचक युवराज मुंडे.
सगळ्याचं ऐकून घ्यायचं आणि आपल्या मनाला वाटेल ते करायचं. पुढं काय झालं ते ऐका.
श्रीरामे लावितांची हात, शक्ती झाली वीर्य आत. लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हाताया तावनी गेले.
हो, रामानं हात लावला, शक्ती असणारी उपटिली. उपटिल्याच्या नंतर.